अंडा खाणार का?
नाही, मी अंडा नाही खात.
का?
मला आवडत.
मग काय आवडते?
मला तुमच्या हाताची भुर्जी आवडते. उशीर कशाला कर?
मग बनवा ना असं बोलतो ना.
मग बनवा ना. उशीर कशाला करतो?
परत अरे ते
पप्पा,
काय झालं?
भूक लागले, पैसे द्या ना, वडापाव खातो.
बाहेरचं नाही खायचं वडापाव.
मग तुम्ही बनवा ना घरात काय? आ?
अंडा खाणार का?
नाही, मी अंडा नाही खात.
का?
मला नाही आवडत. नाही खात.
मग काय आवडते?
मला तुमच्या हाताची भुर्जी आवडते.
अरे मूर्खा, भुर्जी पण अंड्याशीच बनते ना.
मग बनवा ना.
चला मग.
चला मग बनवा.
हा एकांश
आणि हे माझे पप्पा जितू.
तर आम्ही स्वागत करतोय तुमच्या सर्वांचं आपल्या
मराठमोळ्या YouTube channel Vasaikar Jitu.
YouTube channel Vasaikar Jitu. तर मंडळी, आजची रेसिपी याच्या आवडीची काय,
ही आहे भुर्जी, अंडा भुर्जी,
पण वेगळ्या पद्धतीने. आपण मुंबईच्या किंवा आपण रोडवर जेव्हा जातोय तेव्हा तिथे ज्या गाड्या असतात, स्टॉल असतात, तिथे जी भुर्जी बनवतात तशाच पद्धतीची भुर्जी आज आपण बनवणार आहोत. तर व्हिडिओ सोबत राहा. अत्यंत स्वादिष्ट अशी भुर्जी जी आपण आवडीने खातोय ती घरच्या घरी कशी बनवायची ते आज आपण शिकूया. तर चला चला.
चला मग बनवू. चला.
मंडळी, इथे आपल्याला दोन अंडी लागणार आहेत, ते आपण घेतलेले आहेत आणि याच्यासोबत दोन कांदे सुद्धा लागणार आहेत आणि सोबत आपण घेणार आहोत दोन टोमॅटो. आणि हे साहित्य घेतल्यानंतर आपण कांदा बारीक चिरून घेणार आहोत आणि गरम तेलामध्ये हलकासा मऊ होईपर्यंत अशा पद्धतीने तो परतून घेणार आहोत. आपल्याला कांदा जास्त आता शिजवायचा नाही, फक्त मऊ करून द्यायचा आहे. कांदा हलका शिजल्यानंतर आपण टोमॅटो टाकणार आहोत, जो आपण बारीक केलेला आहे, आणि तो टाकल्यानंतर आपण आता ते मस्त असं एकत्र करून घेणार आहोत. आणि येथे आपल्याला टाकायचं आहे ते म्हणजे चवीपुरता मीठ. मीठ आपण टोमॅटो टाकल्यानंतर का टाकतोय तर टोमॅटो शिजायला खूप मदत होते, तर त्यामुळे आता आपण ते टाकून मस्त असं परतून घ्यायचं आहे.
पप्पा, मसाला कुठले कुठले टाकला तिकडे?
मी आता याच्यात आगरी मसाला घेतलाय, जो आपण जेवढा आपल्याला तिखट पाहिजे तेवढाच मसाला घ्यायचा आहे. एक चमचा घेतलाय आणि रंग येण्यासाठी काश्मीरी लाल मसाला घेतलाय आणि अर्धा चमचा हळद आणि इथे आपण एक चमचा धनिया पावडर घेतोय. आणि आपण घेतल्यानंतर याचा आपण एकजीव करून मस्त दीड ते दोन मिनिटं शिजवून घेणार आहोत अशा पद्धतीने. आणि शेवटी शेवटी आपण टाकणार आहोत तो म्हणजे गरम मसाला. गरम मसाला आपण अर्धा चमचा घेतोय, कारण आपण आगरी मसाला घेतलेला आहे. आगरी मसाला तिखट असल्यामुळे गरम मसाला आपण अर्धा चमचाच घेतोय. तर हे बघा, मस्त आता आपल्याला दोन मिनिटं अजून परतून घ्यायचं आहे. आणि अशा वेळी आपण टाकणार आहोत आपण जे आपण अंडी घेतलेली ती अंडी आता आपण या भुर्जीमध्ये टाकणार आहोत. आणि अंडी टाकल्यानंतर फटाफट ते आता आपल्याला परतून घ्यायचं आहे. फटाफट चमचा आपल्याला असा चालवत राहायचा आहे, जेणेकरून ते कढाईला चिटकणार नाही. चमचा चालवत राहायचा आहे.
ओ पप्पा, आता तुम्ही तो सिक्रेट मसाला कुठला घेणार आहे?
तर मंडळी, आपला सिक्रेट मसाला आहे तो म्हणजे पावभाजी मसाला. होय मित्रांनो, मी घेतलाय पावभाजी मसाला. एक चमचा आपण पावभाजी मसाला टाकणार आहोत, कारण पावभाजी मसाला टाकल्याने खूप स्वादिष्ट आणि खूप चविष्ट अशी ही भुर्जी लागते.
तर पप्पा, आता झाली भुर्जी आपली?
होय, झालेली आहे. बघा, संपूर्ण आपली भुर्जी तयार झाले. आणि ते आपण शेवटी शेवटी टाकतोय ते म्हणजे
कोथिंबीर,
कोथिंबीर. आणि चला तर आपण आता ही डिश मध्ये सर्व करूया.
सर्व
आणि पावासोबत, चपातीसोबत, रोटीसोबत तुम्ही ही खाऊ शकता. तर मंडळी, आपला एकांश बसलाय आणि तो भुर्जीसाठी तयार. त्याची फरमाईश होती की मला नाश्ता पाहिजे, भुर्जी पाहिजे, तर ती बनवले. तर कशी झाले एकांश सांग.
थांब मग, मी टेस्ट कर. एक नंबर झाले, भारी, लय भारी खरंच.
खरंच. तर मंडळी, हेच आपलं सिक्रेट होतं. तर मी शेवटी पावभाजी मसाला सुद्धा त्याच्यात टाकलेला आहे, त्यामुळे ती भुर्जी अत्यंत चविष्ट होते. तुम्ही सुद्धा ट्राय करा. कशी वाटली भुर्जी?
एक नंबर, भारी, लय भारी.
मग काय सांगशील आपल्या मित्रांना?
तुम्ही पण बनवा ही भुर्जी घरी आणि मग खा. जर आवडली असेल, जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब सगळं करा. आणि मग आपण भेटूया पुढच्या भागात. तोपर्यंत बाय बाय बाय.
मग बनवा ना.
उशीर कशाला
अरे मग बनवा ना असं बोल जोरात.
मग बनवा ना.
परत.
उशीर कशाला करता?
अरे आता रे ते जायला. मग बनवा ना असं. मग बनवा ना. मग बनवा ना असं.
मग बनवा ना.
वन.
बनवा ना.
मग बनवा ना. वन टू हल्लू.
मग बनवा ना. मग बनवा ना.
मग चला बनवा ना असं.
मग चला बनवा.
One two three start. अरे बोल.
चला बनवा मग.
परत एकदा.
तू ना जे तुम्ही बोलत ना, नाही बाहेरचं नाही ते बोल.
अंडा पण भुर्जी भुर्जी पण अंड्याशीच बनते ना मूर्खा. मग बनवा ना असं.
मग बनवा ना.